नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणींनो. चाललंय दाजीचं मुरुम मुरुम खांदायचं चाललेलं आहे. सकाळपासून मुरुम खांदतोय का 7 साडेसात वाजल्यापासून. बराच मुरुम खांदला बरं का, तो का तिकडे टाकलाय मुरुम. म्हणजे जी तिची गारदाड आहे ना, मुरुमारी बारायचं चाललेलं आहे. आता आतमध्ये काय आपलं मुरुम टाकायची गरज नाही आपल्याला इकडं. इथं आता लगेच नाही, ह्याची लेवल झालेली, याला नंतर मुरुम उलसकत थोडाच. आता पलीकडच्या रूममध्ये तर मुरुम पांगविलेला आहे. पोम्या झोपलाय तिकडे याच्या मागं, बेलर मागं, ह्याच्या मागं धान्याचं कणगी नाही का त्याच्या मागं. ह्यात काय टाकायची मुरुम गरज नाही. तर ती मिस्त्री काय आलं नाही भावानं बहिण, तिचं काम घरी चालल्यामुळं काय येईना, ते काय व्हायना, काम रखडून पडलंय आपलं. ही 2 दिवस झालं रखडून पडलंय ना. आता ह्याला काय रोजची रोज आपलं पाणी यायचं चाललंय. सकाळी मारलं पाणी, काय आज गेलतो कुपनाला धान्य आणायला, मग गर्दी भरपूर होती. म्हणलं आता इथं जर 11-12 वाजवायचे म्हणल्यानंतर मग आपलं घरचं काम तसंच राहील. म्हणलं ज्यावेळेस गर्दी कमी होईल त्यावेळेस येऊ आपलं रेशनचं धान्य आणायसाठी. मग आज बरंच काम उरकलं बरं का, पण आता काय इथं नुसता खडूकच आहे. आता ह्या पाऱ्याने काय होतं, थोडं टुकरून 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 काढावं लागतंय. आणि तसं तर मी बराच मुरुम खाणलाय सकाळपासून. पाहिलं का, खडूक आहे, खडूक. ही जी जागा आहे ना सपाट केलेली, ही तसं कडं असं होतं भावानं बहिणीनं. पण दाजीनी काय आतबून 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 सगळं म्हणजे सपाट केलेलं आहे इथं. ही सगळी झाडं जुडं तुम्हाला तर माहिती आहे, मागं ही 2-3 इथं दगडं होती, मोठमोठाली दगडं सापराच्या पुढं काढलेली. त्या पाईप त्या पडलाय ना, पाईपाच्या जाग्यावर अशी खडा करून पुरून टाकलेली दगडं मोठाली, एवढाली दगडं मोठाली, सगळं सपाट केलेलं आहे. म्हणजे जसं आपल्याला सवड होईन तसं दाजीने सगळं सपाटीकरण केलेलं आहे. तो का आता ती बी तिकडं तासलं जरा बांधकामापर्यंत, म्हणजे सपाट झाडं जुडं लावता येते का नाहीच भावानं बहीण आपल्याला. म्हणजे बसाय उठाय झोपायला म्हणजे सपाट. आता काय खाली आता येतं कसं आहे माळ रान दगड, आणि इकडं काय होतं मग एखादा दगड असा खाली बसलं झोपलं की टोचतो ना, मग ते सगळं म्हणजे लेवल करायची भावानं बहीण, असं चाललंय दाजीचं काम. तर तुम्हाला म्हणजे मी समोरच्या कॅमेऱ्याने आता हो का ही इकडची झाडं लय म्हणजे सगळं म्हणजे पाणीच नव्हतं जात, झाडं चांगली मोठाली झाली भावानं बहिणी. मोगऱ्याला तर लय फुलं येतात मरणाची. आता पाणी मिळायला लागलं ना त्यांना जास्त. झाड आणून ठेवल्यात ती अजून काय लावली नाही तर काय इकडं ते मागं सासरवड्याला गेलो त्यावेळेस. हो का ही प्राजक्त झाड कसलं मोठं झालंय जबरदस्त, फार उंच जायला लागलं ना, बांधली झाडं. परत आपलं इकडं ही बी झाडं चांगली सरसावल्यात. बघा उमरीचं झाड केवढं झालंय.
मोठं झालं झाड उंबरीचं. जे आपलं रोज दिवाबत्ती असते तिथं. दिसतंय का फुलं फिलं दिसतात तुम्हाला? लाल जास्वंदीची फुलं. एवढं मोठं उंबराचं झाड झालंय बघा, चांगलं झालंय मोठं. चला जेवण करायचं भावांनो बहिणींनो आपल्याला. आता लय ऊन चटायला लागलं ना, चटकायला लागलं जरा. चला ए पोरींनो, जेवायचं नाही का मग कवा? बघा ह्याला तर किती कोंबरा फुटल्यात, मोगरा पार डोक्याच्या उंच गेला ना लांबवर. हे एक मोगरा, ते एक मोगऱ्याचं झाड आहे. आताशी कुठं तरी भावानं बहिण याला आता फुलं लागायला लागली. पाऊस झाला एक, बोरचं पाणी रोजची रोज आपण पाणी देतोय ना मधुमालतीचं झाड आता चांगलं गच्च पाल्याने भरायला लागले, नाही तर पार पा पा म्हणजे पाला गेलता त्याचा. सगळी झाडं व्यवस्थित आल्यात. तुळस कसली झाली, किती मोठी झाली तुळस. याची छटणी असती, बायको रोज ये म्हणजे वाढले की छटणी करते, वाढले की याची छटणी करते. म्हणजे वर डेरेवानी झाली का नाही बारी. तसं अजून आपल्याला लय झाडं लावायच्यात, पण कसं आहे एकदा सगळं ही सपाटीकरण सगळं ओकेमध्ये केलं ना मग काही अडचण नाही भावानं बहिण. राहिली दृष्टी आता एवढी ठीक आहे. मुरम हो का, मुरम टाकायचं चाललाय, जवळून दाखवतो म्हणलं तुम्हाला. बराच खाटा भरलाय मी बरं का. पाहिलं का? अजून बराच मुरुम, जर दोन्ही ट्रॅक्टर दोन्ही डम्पिंग मुरुम बसणार आहे त्याच्यात. चाललंय आपलं हळूहळू दाजीचं आपलं जसं टायमिंग मिळेल. आता ऊन झालंय कडक, म्हणलं उन्हाचं जरा कसं आहे चटकत आहे तर घामच निघतोय, आणि उन्हाचं काय होतंय कामं बी नाही होत ना. त्याच्यामुळं काय आहे म्हणलं जरा थोडं 4 वाजता ऊन उतारलं ना मग आपलं काम चालू करायचं. ह्याला कसं आहे लय आतबोन आतबोन पारी पार काय पार टिकाव ह्यानी असं टुकरून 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 लय मोठी लादी होती ती, टुकरून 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 कमी केली. हो आता ही कशी लादी दिसती भाऊ बहिणी, ही दिसती का लादी? असला डाफला होता मोठा ह्यो, त्याला टोकरून टोकरून मी हे केलंय नेमकं. कसं आहे भावानं बहिण, जे आता पहिलं काय नव्हतं हो इथं, ज्यावेळेस आपलं घर नव्हतं ना, बंगला नव्हता ना ह्यो, त्यावेळेस काय नव्हतं इथं. अशी सरळ नळी होती. घराच्या मागं यायचं म्हणलं ना, बसायचं म्हणलं तरी हात पायाला असं सगळं काट, चिमू काट, मोठालं काट, येडपाट बाबळीचं ही काट, सगळं सगळ्या काट आणि तीन उगावल्या होत्या इथं. पण कसं म्हणतात ना, जिथं लक्ष्मी फिरण तिथं फिरतीच. हां, तसं भावानं बहिण आपण सगळं व्यवस्थित टापटीपणा दाजीने पहिल्यापासून सगळं व्यवस्थित केलं. यात काय दाजी एकटा नाही. आता कसं आहे, तुमच्या पूनम ताईचा बी म्हणजे भाग आहे, म्हणजे सहभाग आहे याच्यात. दाजी काही एकटा आतबत नाही, बायकोनी बी आपल्याला म्हणजे आतबू लागलेली आहे प्रत्येक कामात आतबती. असं काय नाही भावानं बहिणीनं. लांबून दाखवलं परिसर सगळं सपाट दिसतंय का नाही केलेलं? हा, कुठं दगडाचा उचक टापरा फेपरा कुठं काय असं सगळं सपाट दिसतंय का नाही? चाललंय हळूहळू भावानं बहिण. म्हणलं जरा आता कसं आहे, झाला टाईम दाजीला ही काय कामामुळं भावानं बहिण सकाळचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे टाईम होतो व्हिडिओला, म्हणजे काढाय टाईम मिळत नाही ना. तर चला आता हो का, मोगऱ्याला किती कळ्या किती आल्यात. आता सकाळी गजरा हे का कळ्या यालाच बघा कळ्या किती आहेत. गजरा बनवायसाठी फुलं तोडली सगळी याची. आता कसं आहे आपल्याला देवपूजेला बी आपण फुलं तोडतो याची. कळ्या किती आल्या जबरदस्त दिसतात का आता? एवढ्याच याच फांदीला एवढ्या कळ्या आलेल्या आहेत याला. तसं ते एक मोगरा आहे, त्याला बी आता येते ना फुलं, आता फुटलंय सगळं. लय झाडाची एवढी आपण फुलाची झाडं लावलेली आहेत, अजून झाडं लावायचे. बरं चला जेवाय भावानं बहिणी, बघू काय बनवलंय काय नाही. हातपाय धुवायचेत मला अजून, हातपाय धुतलेले नाहीत मी, काय नाही काय नाही. तसंच म्हणलं चला टाईम झालाय, म्हणलं भावा बहिणीला हिडू टाकावं म्हणून सुरुवात केलेली आहे मी. जरा फ्रेश होतो, हातपाय तोंड धुतो जरा, आहे का नाही? संपला काय लाग भात? हा,
हा, थोडं राहिले.
तर आज मसाले भात बनला होता, मसाले भात.
खरवड आहे का?
शिवण्याला खरवड आवडती होय शिवण्या? हा,
खरवड आहे पण चिटकून बसली खाली.
असं होय.
हम्म.
बघू तिकडे बरं, बघू काढून देतो मी त्याला. येऊ गरम आहे रे, बघू रे भाजलं. कर चालू. शिवण्याला खरवड खायची मुश्किल आहे निघणं. शिवण्या मुश्किल आहे. अयो
भाजत नाही का पप्पा?
बसतंय
ती कापडन धर मग.
शिवण्या दर निघाली तुझ्यापुरती थोडी. सगळेजण जेवलेत भावानं बहिण, आम्ही दोघं तिघ जण झालो राहिलोत. कोणाचंही शिवण्या ताट ही का?
नाही ती.
तुला भात तेवढाच बसवी, तेवढाच भात दर मग भात.
हा घ्यायचंय ना अजून. टाका थोडं टाका. बस.
शिवण्या, ही खरवड काय निघत नाही, गार झालं ना बघूलं मग तुला काढून देतो मी. हा? आता गरम आहे, निघत नाही आता.
तुम्ही भोगल्यातच काढून द्या, मग भोगल्यात खाईन.
हा.
भोग थोडंच राहिलं ना भात.
मला द्या ते.
तुला पाहिजे तुम्ही.
हा.
अरे गरम बघू दे.
बरं राहू दे, परत काढा.
नंतर काढू मग खाऊ. चला भावानं बहिण, आज मसाले भात केलेला आहे. ए, लोणचं न्या तुम्हाला. लोणचं काय केलं, आताच हलवलं आणि खायला आपलं काढलं बाहेर. बघू आता कसं काय टेस्ट झाली भाताची. एकदम बाय झाली. बघा, हे आपण लोणचं टाकलेलं, म्हणजे मी नाही, बायकोनी केलेलं. पहिल्याच वेळेस केलेलं, तिला काय माहिती नव्हतं, काहीच नव्हतं. सगळं मटेरियल टाकलं यात, कढीपत्ता, मिरची, परत टमाटर, ठीक आहे, जिरी, सगळं टाकलं. म्हणजे हो का, बटाट, वाटाणाच मिळाना हो इकडं. बाजारात वाटाणाच येत नाही. फुलवर नाही टाकलं बघा यात.
पण भात टेस्टी झाला. लवंग, भाताचा मसाला. भाताचा मसाला टाकल्यावर चवदार भात लागतो. लोणचं एकदम भारी झालं.